नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकरी बांधवांसाठी अनेक महत्त्वपूर्ण असे निर्णय घेतले जातात. तर मग मित्रांनो, आता या हिवाळी अधिवेशन 21 डिसेंबर 2024 पर्यंत चालू असणार आहे किंवा चालू राहणार आहे. तर मग या हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकरी बांधवांना जी प्रतीक्षा लागलेली आहे ती म्हणजे पिक विमा, म्हणजे अग्रिमचा पिक विमा 2024चा जो पिक विमा आहे तर तो अद्याप शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. जून आणि सप्टेंबर या कालावधीमध्ये जे काही शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे त्या नुकसानपोटी जो काही पिक विमा शेतकरी बांधवांना मिळायला हवा होता तर तो अद्यापही मिळालेला नाही. तर मग आता सर्व शेतकरी बांधवांना आतुरता लागलेली आहे ती म्हणजे हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकरी बांधवांचा पिक विमा केव्हा मंजूर होतो, कोणत्या जिल्ह्यांना मंजूर होणार आहे आणि किती शेतकरी बांधव, कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधवांना पिक विमा मिळणार आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आता सध्या हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर म्हणजे हिवाळी अधिवेशनामध्ये अनेक शेतकरी बांधवांसाठी महत्त्वपूर्ण असे निर्णय घेतले जातात, अनेक GR काढले जातात, अनेक प्रश्नांवरती चर्चा केली जातात. सत्ताधारी पक्ष असतील, विरोधी पक्ष असतील, यांमध्ये अनेक प्रश्नांची चर्चा केली जाते आणि त्यानुसार मार्ग काढला जातो. तर मग आता या हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकरी बांधवांसाठी अनेक तरतुदी केल्या जातील. परंतु मित्रांनो, आता हा हिवाळी अधिवेशन 21 डिसेंबर नंतर संपणार आहे किंवा 21 डिसेंबरला संपणार आहे आणि मग हे हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर आपल्या शेतकरी बांधवांना जी काही खरीप पिक विमा किंवा अग्रिमचा पिक विमा 2024चा जी काही आतुरता लागलेली आहे तर तो पिक विमा वाटपास सुरुवात देखील होणार आहे. तर मग आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पिक विमा मिळणार आहे तर राज्यातील संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील 32 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे, कारण 32 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणावरती पिक विमा मिळणार आहे. तर मग ती जिल्हे कोणते आहेत, त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक असेल, बीड असेल, जालना असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, लातूर असेल, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, त्यानंतर नांदेड, यवतमाळ ही सर्व, वाशिम ही सर्व जिल्हे आहेत. तर या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी 2024 मध्ये मोठ्या प्रमाणावरती आपल्या अग्रिमच्या पीक विम्याचे क्लेम हे केले होते आणि त्यातून बरेच क्लेम हे पात्र झालेले आहेत. म्हणजे बरेच शेतकरी बांधव क्लेम केलेले बरेच शेतकरी बांधव हे पात्र झालेले आहेत आणि त्या शेतकरी बांधवांना आता अग्रिमचा 25% जो पीक विमा मिळणार आहे, जो पीक विमा असतो तर तो मिळणार आहे. तर मित्रांनो, आता एकूण बीड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये एकूण 10 लाख क्लेम करण्यात आले होते. त्यापैकी 6 ते 7 लाख शेतकरी बांधव हे खरीप पिक विमा 2024 असेल किंवा 25% पिक विमा 2024 असेल यासाठी पात्र देखील ठरवण्यात आलेले आहे किंवा पात्र झालेले आहेत.
आणि धनंजय मुंडे यांच्यामार्फत 2 दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री साहेबांना पत्र देण्यात आलेलं आहे की जो काही 2024चा पिक विमा आहे तर त्याचं वाटप लवकरात लवकर शेतकरी बांधवांना केलं जावं, यासाठी धनंजय मुंडे यांनी 2 दिवसांपूर्वीच मुख्यमंत्र्यांना पत्र देखील दिलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, आता संपूर्ण आपण जर विचार केला तर राज्यातील संपूर्ण 32 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पिक विमा हा मंजूर झालेला आहे आणि लवकरात लवकर त्याचं वाटप देखील होणार आहे. मित्रांनो, आता सर्व जिल्ह्यातील 32 जिल्ह्यांमध्ये हिंगोली जिल्ह्याचा विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये 3,07,000 शेतकरी बांधव पात्र आहेत आणि या 3,07,000 शेतकरी बांधवांना एकूण 150 कोटींचा पिक विमा हा मंजूर झालेला आहे. त्यानंतर परभणी जिल्ह्याचा विचार केला तर परभणी जिल्ह्यामध्ये एकूण 7 लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव पात्र आहेत आणि त्यांना 350 कोटी रुपयांचा निधी हा परभणी जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये एकूण 52 महसूल मंडळ आहे आणि 52 महसूल मंडळांमध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, खरीपाची ज्वारी असेल, हे सर्व पिकांसाठी हा पिक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा 42 महसूल मंडळ हे खरीप पिक विमा 2025च्या अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण 110 महसूल मंडळ हे पात्र आहेत. तर नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 7 लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र असून लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा पीक विमा हा जमा केला जाईल. त्यानंतर लातूर जिल्ह्याचा विचार केला तर लातूर जिल्ह्यामध्ये एकूण 60 महसूल मंडळ हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत. अकोला जिल्ह्याचा विचार केला तर अकोला जिल्ह्यामध्ये एकूण 52 महसूल मंडळ हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर मित्रांनो, अमरावती जिल्ह्याचा विचार केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण 90 महसूल मंडळ हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा लवकरात लवकर पीक विम्याचं वाटप हे सुरू केलं जाईल. एकंदरीत मित्रांनो, वर्धा जिल्हा असेल, गडचिरोली जिल्हा असेल, वाशिम जिल्हा असेल, वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा 44 महसूल मंडळ हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. एकंदरीत जर आपण विचार केला, वाशिम असेल, गडचिरोली असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम, जालना, परभणी, हिंगोली, बीड, यवतमाळ, जालना, परभणी, हिंगोली, बीड, यवतमाळ, नाशिक ही सर्व, अहिल्यानगर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, ही सर्व जिल्ह्यांमध्ये खरीप पिक विमा 25%चा जो पिक विमा आहे 2024चा तर तो मंजूर झालेला आहे आणि लवकरात लवकर त्याचं वाटप देखील आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये केलं जाईल. मित्रांनो, आता हिवाळी अधिवेशन जे चालू आहे 2024चं, तर या हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकरी बांधवांसाठी अनेक तरतुदी केल्या जातील, अनेक निर्णय, महत्त्वपूर्ण असे निर्णय घेतले जातील. त्यासाठी त्यामध्ये पीक विमा असेल, शेतकरी बांधवांची कर्जमाफी असेल, PM किसान महासन्मान निधी योजना असेल किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये वाढ करण्याबद्दलच्या तरतुदी असतील किंवा लाडक्या बहीण योजनेच्या देखील तरतुदी असतील. म्हणजे सर्व शेतकरी बांधवांसाठी तरतुदी केल्या जातील किंवा निर्णय घेतले जातील आणि त्यानुसार आपल्या शेतकरी बांधवांना त्या अनुदानाचं वाटप हे केलं जाईल. मित्रांनो, आता ज्या शेतकरी बांधवांना पिक विमा मंजूर झालेला आहे, म्हणजे संपूर्ण राज्यामध्ये ज्या शेतकरी बांधवांनी खरीप पिक विमा 2025चा जो क्लेम केला होता तर त्या क्लेममध्ये जे जे शेतकरी बांधव पात्र आहेत तर त्या सर्व शेतकरी बांधवांना पीक विम्याची रक्कम ही लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाईल. मित्रांनो, आता हा जो पिक विमा मिळणार आहे तर तो हेक्टरी किती मिळणार आहे, तर हेक्टरी 12,500 म्हणजे कमीत कमी 12,500 रुपये ते जास्तीत जास्त 32,500 रुपये असा पीक विम्याचं वाटप हे शेतकरी बांधवांना होणार आहे. म्हणजेच मित्रांनो, एकंदरीत विचार केला तर आता सर्व शेतकरी बांधवांना प्रतीक्षा लागलेली आहे ती म्हणजे अग्रिमचा 25% पीक विमा जो आहे तर तो आम्हाला केव्हा मिळणार, तर लवकरात लवकर म्हणजे विधानसभा आचारसंहिता चालू झाली होती तर विधानसभा आचारसंहिता संपलेली आहे आणि आता हिवाळी अधिवेशन सुद्धा चालू झालेलं आहे. तर मित्रांनो, आता लवकरच म्हणजे हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जो अग्रिमचा 25% पीक विमा आहे तर तो जमा केला जाईल. आणि धनंजय मुंडे यांनी 2 दिवसांपूर्वीच आपल्या राज्याचे नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे पत्र देखील दिलेलं आहे की ज्यामध्ये असं लिहिलेलं आहे की शेतकरी बांधवांना ज्या पीक विम्याची प्रतीक्षा आहे, शेतकरी बांधव ज्या पीक विम्यासाठी आतुरतेने वाट पाहत आहेत तर तो पीक विमा हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा करावा अशी सर्व शेतकरी बांधवांचीच नव्हे तर नेत्यांची सुद्धा मागणी आहे, असं धनंजय मुंडे यांनी देवेंद्र फडणवीस यांना 2 दिवसांपूर्वी पत्र देखील दिलेलं आहे. त्यामुळे आता लवकरात लवकर हिवाळी अधिवेशनामध्ये पीक विम्याबद्दल तरतूद केली जाईल आणि ती तरतूद झाल्यानंतर त्याचा GR काढला जाईल आणि आपल्या शेतकरी बांधवांना पीक विमा हा वाटप केला जाईल. मित्रांनो, खरं तर पीक विमा हा विधानसभा निवडणुकी अगोदरच मंजूर करण्यात आलेला आहे, परंतु विधानसभा आचारसंहिता लागू झाल्यामुळे ते पीक विम्याचं वाटप हे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये झालेलं नाही. आणि हा जो काही पीक विमा आहे तर तो कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, खरीपाची ज्वारी असेल, म्हणजे हे सर्व जी काही अग्रिमची पीक आहेत, अग्रिमची जी काही पिके घेतली जातात तर त्या सर्व पिकांसाठी हा पिक विमा हा मंजूर झालेला आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.